नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही पाठीमागे आपल्या जनावरांचा चारा बघू शकता की ज्याला भरपूर शेतकरी मेथी घास म्हणतात किंवा घास म्हणतात. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की या मेथी घासासाठी किंवा घासासाठी आपण कोणतं कीटकनाशक फवारलं पाहिजे. कारण सध्याची परिस्थिती जर बघितली तर ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरणामध्ये काय होतं की मावा असेल, तुडतुडे असतील, थ्रिप्स असतील, त्याचबरोबर इतर कीटक असतील, तर यांचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात झालेला दिसून येतो. तर याच्या नियंत्रणासाठी आपण तातडीने कोणतं कीटकनाशक घेतलं पाहिजे, त्याचबरोबर व्यवस्थित फुटवा होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला एखादं टॉनिकही घ्यायचं आहे. तर कोणतं टॉनिक घ्यायचं आहे नेमकं आणि कोणतं कीटकनाशक घ्यायचं आहे ही याची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा की जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल की आपल्याला औषधांचं प्रमाण हे किती घ्यायचं आहे आणि ते कोणत्या कंपन्यांचं असलं पाहिजे. आता जनावरांचा चारा म्हटलं की खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण शेतकऱ्यांचं मुख्य काय असतं की आपल्या जनावरांसाठी शेतकरी काही ना काही चारा करत असतात, मका असेल, घास असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारचे आता गवत आहेत ते. तर आता आपण घासासाठी बघणार आहोत की मुख्य म्हणजे आपल्याला कोणतं कीटकनाशक घ्यायचं आहे. आपण जर व्यवस्थित आपल्या चाऱ्याला जपलो तरच पुढे जाऊन आपला याचा जनावरांसाठी फायदा होणार आहे. आता भरपूर शेतकऱ्यांच्या घरी जर्शी गाय असतील, म्हशी असतील किंवा इतर जनावरे असतील, तर त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तर चला आपण जाणून घेऊयात की यासाठी नेमकं आपल्याला कोणतं कीटकनाशक हे घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्सद्वारे विचारू शकता. नक्कीच यावरती मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि आता काय झालेलं आहे की ढगाळ वातावरण आहे, सगळ्याच पिकांची अवस्था ही बेकार झालेली आहे. तर जर तुमचे काही प्रश्न असतील कोणत्या औषधांबद्दल तर नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे कळवा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या की जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर चला आता आपण जाणून घेऊयात की आपल्या मेथी घासासाठी म्हणजेच घासासाठी नेमकं आपल्याला कोणतं कीटकनाशक हे फवारायचं आहे. तर यासाठी शेतकरी बांधवांनो, आपल्याला टाटा कंपनीचं टॅपगर नावाने जे मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे हे आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये आपण जर कंटेंट बघितलं तर यामध्ये डायमिथॉइट हे कंटेंट प्रेझेंट आहे. यामुळे काय होणार आहे की संपूर्णपणे काळा मावा असेल, तुडे वगैरे जे आहेत तर त्यांचा संपूर्णपणे नायनाट होण्यासाठी यामुळे 100% मदत ही होणार आहे. तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. याचे रिझल्ट खूप छान येतात आणि लवकरात लवकर तुम्हाला याचे रिझल्ट हे बघायला मिळणार आहेत. तर आता टॅपगर हे औषध घेत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला प्रतिपंपासाठी 30 ते 40 ml असं घ्यायचं आहे. हे झालं पहिलं औषध. आता हे जर वेळेला तुम्हाला मार्केटमध्ये नाही मिळालं तर तुम्ही रोगार पण घेऊ शकता.
तर आता रोगर हे जे औषध आहे हे भरपूर शेतकऱ्यांच्या परिचयाचं औषध आहे. तर आणि याचा विषय म्हणजे की हे कमी म्हणजे आपल्याला कमी रेटमध्ये मार्केटमध्ये इझिली उपलब्ध होतं. तर यासाठी तुम्हाला जास्त पैसे खर्च करायची गरज नाही आहे. स्वस्तात मस्त तुम्ही रोगारही घेऊ शकता. आता रोगारमध्ये जे कंटेंट आहे तेच टॅपगर या औषधामध्येही कंटेंट आहे. तर तुम्हाला टॅपगर नाही मिळालं तर तुम्ही रोगार घेऊ शकता. तर आता रोगार घेत असताना तुम्हाला याचं प्रमाण हे 30 ते 40 ml प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे. टॅपगरचे पण रिझल्ट चांगले आहेत आणि रोगारचे पण रिझल्ट चांगले आहेत, कारण त्यामध्ये एकच कंटेंट प्रेझेंट आहे. तर हे झालं दुसरं औषध. आता या दोन्हीपैकी तुम्हाला एकही नाही मिळालं तर त्यापैकी तुम्हाला मी तिसरं ऑप्शन सांगते. तर त्यामध्ये हमला. तर हमला नावाने मार्केटमध्ये एक औषध उपलब्ध आहे, ते तुम्ही घेऊ शकता. यामध्ये आपण जर कंटेंट बघितलं तर क्लोरोपायरीफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे कंटेंट प्रेझेंट आहे. याचेही रिझल्ट चांगले आहेत. यामुळेही संपूर्णपणे कीटकांचा नायनाट होतो आणि छानपैकी रिझल्ट आपल्याला लवकरात लवकर हे मिळून जातात. तर आता या औषधाचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला प्रतिपंपासाठी, समजा आता तुमचा 15 लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्ही 30 ml औषध घ्यायचं आहे, किंवा जर तुमचा 20 लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला 40 ml या औषधाचं प्रमाण हे घ्यायचं आहे, किंवा तुम्ही 1 लिटरला 1 ml असंही औषधाचं प्रमाण घेऊ शकता. जर तुमचं कमी प्रमाणात कीटकांचा प्रादुर्भाव झालेला असेल तुमच्या प्लॉटमध्ये तर तुम्ही लिटरसाठी 1 ml घ्या, आणि जर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही 1 लिटरसाठी 2 ml असा या औषधाचा वापर करू शकता. तर हे तीन झाले औषधं. यापैकी तुम्हाला मार्केटमध्ये जे उपलब्ध होईल ते तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला एक टॉनिकही वापरायचं आहे की जेणेकरून परत फुटवा व्यवस्थित होण्यासाठी मदत होईल, परत शेंडे व्यवस्थित आपल्या मेथी घासाला फुटतील. तर यासाठी आपल्याला टॉनिकही यामध्ये आवश्यक वापरायचं आहे. तर आता टॉनिक घेत असताना तुम्ही यामध्ये बायोविटा एक्स हे टॉनिक घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये वेगवेगळे टॉनिक उपलब्ध आहेत, कृषी सेवा केंद्रामध्ये वेगवेगळे टॉनिक उपलब्ध आहेत, त्यापैकी तुम्ही कोणतंही एक घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला लवकरात लवकर फवारणी करायची आहे, कारण ढगाळ वातावरणामुळे खूप घासाची किंवा इतर पिकांची बेकारीही झालेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि आपला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही आपला व्हिडिओ कुठून बघत आहे हेही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, की जेणेकरून मला समजेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणते पिके घेतले जातात आणि त्यानुसार मला माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवता येतील. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओला एंड करण्याआधी जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, की जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील.